नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला बिडाच्या तव्यावर वाफेवरच kolim वांग कसं केलं ते दाखवणार आहे. अशा पद्धतीने वाफेवरच kolim वांग एकदा नक्की ट्राय करून बघा, दोन घास जास्तच खाल आणि तोंडालाही चव येईल. माझ्या या पद्धतीने kolim वांग नक्की एकदा ट्राय करून पहा. चला तर मग करूया सुरुवात. kolim आपल्याला छान असं भाजून घ्यायचंय, त्यासाठी मी इथं बिडाचा तवा ठेवलेला आहे तापवायला. बघू शकता मस्त असं kolim मी यामध्ये टाकणार आहे आणि छान असं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. सुकट म्हणजे बोंबील, काड, kolim किंवा कितीतरी मच्छीचे प्रकार आहेत, ते करताना छान असं भाजून घ्यायचं. फक्त सुकी मच्छी करताना आणि मगच धुवायचं, म्हणजे जो वास असतो तो येत नाही. kolim असा छान भाजल्यामुळे भाजी आमटीमध्ये त्याची चव छान लागते, अगदी त्याचा वासही येत नाही, मच्छीचा जो वास असतो तो. असं भाजायचं की शेजारी घरी त्याचा वास गेला पाहिजे आणि त्यांना कळलं पाहिजे की आपल्या घरी आज सुकट बनवतोय ते. मंद आचेवर मी kolim छान असा भाजून घेतलेला आहे खरपूस होईपर्यंत, मस्त कुरकुरीत झाला आहे kolim. असाच kolim स्वच्छ धुवून तेला मिठात फ्राय करून तांदळाच्या भाकरीसोबत कोकणात खाल्ला जातो. त्यांच्यासाठी जणू काही स्वर्ग सुखच. सकाळच्या नाश्त्यासाठी ही कोऱ्या चहासोबत अगदी तांदळाचे घावणही केले जाते. तुम्ही कोकण निवासी असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल, पण कोरी चहा आणि तांदळाचे घावणे नक्कीच ट्राय करून बघा, जणू काही स्वर्ग सुखच, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूपच छान लागतात, मलाही खूप आवडतात. kolim आपण स्वच्छ धुवून नितळत ठेवला आहे. कधीही सुकी मच्छी करताना बिडाच्या तव्यावरच करा, खूप छान चव होते. इथे मी 3 पळी तेल घेतलेलं आहे आणि 3 कांदे मी बारीक चिरलेले यामध्ये टाकून चांगले लालसर होईपर्यंत फ्राय करून घेतले. कधीही कोणतीही सुकी मच्छी करताना कांदा मात्र भरपूर घालायचा, कांद्यामुळे सुक्या मच्छीला छान चव येते. कांदा तेलामध्ये छान असं परतून घेतला आणि आता मला 2 ते 3 मोठे टोमॅटो बारीक चिरलेले यामध्ये टाकायचे आहेत. टोमॅटो छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. असं kolim वांग एकदा नक्की वाफेवर तुम्हीही करून बघा, खूप छान चव होते. तुम्ही kolim वांग टिफिनसाठीही करू शकता. इथे मी 3 वांगे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून लांब आकारामध्ये असे कट करून मी टाकणार आहे. तुम्ही वांगे अगदी बारीक फोडीही करून टाकू शकता. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने वांगी टाकू शकता, पण वांगे एकदा नक्की टाकून kolim करून पहा. या पद्धतीने खूप छान चवीला होतं. अगदी kolim न खाणारेही आवडीने 2 घास जास्तच खातील आणि अगदी तुम्हाला पुन्हा पुन्हा करायलाही लावतील. 2 ते 3 वांगे मी इथे कट करून टाकलेले आहेत. छान असं आपण तेलामध्ये परतून घ्यायचे वांगेही आणि आपल्याला यामध्ये सर्व kolim धुतलेला टाकायचा आहे. पाणी मात्र नितळलेलं आहे kolim मधलं, एक थेंबही पाणी यामध्ये घातलेला नाही. छान असं kolim आपल्याला 1 मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. kolim भाजून घेतल्यानंतर मी 1 मिनिटभर मंद आचेवर झाकण ठेवून भाजी छान शिजवून घेतलेली आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच करा. हे सर्व मी परतून घेतलं. यामध्ये 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला मी टाकलेला आहे. ही कोल्हापुरी चटणी आहे. तुम्ही तुमच्या वापरण्यातल्या या ठिकाणी कोणताही मसाला वापरू शकता. थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 2 ते 3 चमचे मी कोकम आगळ घातलेला आहे. तुम्ही कांदा टोमॅटो भाजताना कोकमाच्या फोडी घातलात तरी चालेल. कोकम आगळ टाकलेला आहे त्यामुळे मी शेवटी टाकलेला आहे. हे सगळं व्यवस्थित मी परतून घेतलं आणि एक वाफ काढायची आहे आपल्याला, त्यासाठी मी झाकण ठेवून मंद आचेवर एक वाफ काढून घेतलेली आहे. बघू शकता भाजी आपली तयार आहे. भाजीला छान असं तेल सुटलेलं आहे. मस्त असं kolim वांग वाफेवर बिडाच्या तव्यावर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान चव होते. आणि गरमागरम तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता.
वाफेवरच वांगही खूप छान शिजलेलं आहे. अशा सुक्या कोलीमधलं वांग खूप छान चवीला लागतं. असं सुक्कं वांग आणि कोलीम आणि भाकरी खूप छान लागते. गरमागरम कडकडीत भाकरी करायची आणि वांग आणि कोलीम त्याच्यासोबत खायचं, एकच नंबर. तर मंडळी, आजची कोलीम वांग रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.